आज आपण पाहणार आहोत या पद्धतीचे मार्बल इफेक्ट असलेले जास्वंदीचे मोदक. तर हे मोदक गणपतीसमोर खूपच सुंदर दिसतात आणि अतिशय आकर्षकही वाटतात. तसेच गणपतीच्या पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी आपण कधीही या पद्धतीचे मोदक एकदा बनवून नक्की पाहू शकतो. घरातील सर्वांना नक्की आवडतील. चला तर मग आता पाहूया हे मोदक कसे बनवायचे ते. यासाठी या ठिकाणी मी एका नारळाचा असा खीस करून घेतलेला आहे, ओला नारळ असा खिसून घेतलेला आहे. आता या नारळाला आपल्याला पाव किलो इतका गूळ लागणार आहे. हे बघा, आता हा आपला गूळ चिरून झालेला आहे. हा इतका शिल्लक राहिलेला आहे. पूर्णपणे पाव किलो गूळसुद्धा यासाठी लागत नाही. तर आता हा आपण गूळ एका कढईमध्ये वितळवून घेणार आहोत. हे सारण बनवण्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये अर्धा चमचा इतकं तूप टाकलेलं आहे. आता त्या तुपामध्ये आपण हा गूळ भाजून घेणार आहोत. गूळ चांगला वितळवून घेतला की मग सारण घट्ट व्हायला लगेच मदत होते. फार लवकर आपलं सारण घट्ट होतं. खोवलेल्या नारळामध्ये थोडंसं पाणी असतं, मॉइश्चर असतं, त्यामुळे गूळ हा खोवलेल्या नारळामध्ये टाकल्यामुळे त्याला जास्त पाणी सुटतं. त्यामुळे तुपामध्ये हा सुरुवातीला मी असा गूळ भाजून घेणार आहे, वितळवून घेणार आहे. आणि त्यानंतर गूळ पूर्ण वितळल्यानंतर आपण त्यामध्ये हा खोवलेला नारळ टाकून घ्यायचा आहे आणि मग याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता याला 4 ते 5 मिनटं आपण असंच मिक्स करून हलवत राहायचं आहे. हलकासा घट्टसर गोळा याचा तयार झाला पाहिजे. हे सारण आहे ते हलकंसं घट्टसर झालं पाहिजे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेत आहोत. 1 ते 1.5 छोटा चमचा या ठिकाणी मी वेलची पावडर टाकलेली आहे. तर हे आपण मिक्स करून घेऊयात. आता आपलं सारण जवळपास झालेलंच आहे. आता आपण याला काढून घेऊयात.
आता याच कढईमध्ये आपण वरचं कोटिंगची तयारी करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इंद्रायणी तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घेऊन आपण यामध्ये चिमूट चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. दुधामध्ये जर मीठ टाकलं तर ते फाटू शकतं, त्यामुळे आपण तांदळामध्येच मीठ टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी कढई छान तापलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर त्यामध्ये आपण हे पीठ घालणार आहोत, पण पीठ घालण्यापूर्वी थोडंसं आपण यामध्ये तुपाचा वापर करणार आहोत. पाव चमचे इतकं तूप घालायचं आहे, जेणेकरून मोदक हे एकदम मऊ लुसलुशीत होतात. आणि त्यानंतर उकळी आल्यानंतर आपण यामध्ये मिक्स केलेलं हे तांदळाचं पीठ घालायचं आहे, ज्यामध्ये आपण मीठ मिक्स करून ठेवलं होतं. पुन्हा एकदा चमच्याने हलवून ते पीठ आपण या दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यातलं दूध जर आटलं की लगेच आपण गॅस बंद करायचा आहे आणि चमच्याने पीठ असं एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे पीठ एकदम कडक कडक गरम गरम असं आहे. याच वेळेस याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी याला वाफ येऊ द्यायची आहे. आता याच झाकणामध्ये आपण हे पीठ काढून घेणार आहोत. या झाकणाला सुद्धा थोडेसे पाण्याचे कण वरती आलेले असतात, त्यामुळे पाण्याचा जो अंश आहे तो यामध्ये भरून निघतो. ॲटोमॅटिक यामध्ये पाण्याचा अंश तयार होतो. लागलं तर थोडंसं दूध 2 ते 3 वेळा बोटाने थोडंसं थंड लागण्यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त हात थंड होण्यासाठी आपण दुधाचा वापर करत आहोत, कारण हे पीठ खूपच गरम असतं. हे पीठ लगेच मळलं जातं आणि कुठेही आपल्या भांड्याला चिकटत नाही. आता हे पीठ आपण साईडला घेऊन छान मळून घेऊया. या पद्धतीने या पिठाला एकदम एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपण मार्बल इफेक्ट बनवण्यासाठी दुसऱ्या पिठाचं तयारी करून घेऊया. इथे या ठिकाणी एकदम थोडंसं असं मी पाववाटी इतकं दूध टाकलेलं आहे आणि आंबेमोहर आणि इंद्रायणी तांदळाचं पीठ यामध्ये मी अर्धी वाटी टाकून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी घालणार आहे हे मॅप्रोचं रोज सरबत याचं सिरप 2 चमचे यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. असं चमच्याने एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच पद्धतीने याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. सिरपमुळे याच्या कव्हरला टेस्टसुद्धा खूप छान येते. आता हे छान मळून झाल्यानंतर आपण दोन्ही पिठे साईडला ठेवणार आहोत आणि जो पांढऱ्या कलरचा गोळा आहे तो एकदा लाटून घेणार आहोत. जाडसर अशी पोळी आपण या पांढऱ्या गोळ्याची लाटून घेणार आहोत. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. अशा पद्धतीने शंकरपाळ्याला आपण जितकं जाड लाटतो त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी लाटून घेणार आहोत. आता ती मी एका प्लेटमध्ये काढलेली आहे आणि ही गुलाबी पोळीसुद्धा याच पद्धतीने लाटून घेत आहे. गुलाबी पोळी ही पांढऱ्या कलरच्या पोळीपेक्षा थोडीशी छोटी असायला पाहिजे. हे बघा, आता याला आपण रोल करून घेऊया. याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा साठा लावलेला नाहीये, असंच आपण याला रोल करून घ्यायचं आहे आणि याचे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या पद्धतीचे गोळे तयार होतील. या गोळ्यांना याच पद्धतीने असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ तुम्ही घेतलं तरी चालेल, जेणेकरून लाटण्याला ते पीठ चिकटणार नाही. नाहीतर तुम्ही हे तेलावर सुद्धा लाटू शकता, पण तेल आणि पीठ याचा वापर कमी करायचा आहे, जेणेकरून मोदक वळताना ते एकमेकांना चिकटले जातील. जास्त पिठाचा किंवा जास्त तेलाचा वापर केला तर मोदकांच्या पाकळ्या ह्या व्यवस्थित येत नाहीत. सर्व मोदकांच्या पाऱ्या या पद्धतीने करून झाल्यानंतर त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि याला 5 ठिकाणी असा पाकळ्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आता या पाचही पाकळ्यांना आपण थोडे थोडे डिझाईन करणार आहोत. ज्या पद्धतीने जास्वंदीच्या फुलाला थोड्याशा लाईन लाईन असतात त्या पद्धतीने आपण याला डिझाईन करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने अंगठ्याने सरकवत सरकवत आपण याला पाकळ्यांचा आकार देणार आहोत आणि एक पाकळी दुसऱ्या पाकळीला चिकटवून घेणार आहोत. थोडंसं पीठ जर चिकटत असेल तर तुम्ही बोटाला तेल लावू शकता किंवा तुपाचा हात लावू शकता. खूप जास्त तूप जर लावलं तर ती पाकळी दुसऱ्या पाकळीला सुद्धा चिकटणार नाही. त्यामुळे तुपाचा वापर हा फक्त बोटाला चिकटू नये यासाठीच करायचा आहे. या फुलाला बघा कसा मार्बल इफेक्ट आलेला आहे. फुल वरून पांढऱ्या कलरचं आणि आतून गुलाबी आणि पांढऱ्या कलरचं असं मिक्स कलरचं दिसत आहे. हा मार्बल इफेक्ट एकदम सुंदर असा दिसतो आणि हे दिसताना फुलही खूप आकर्षक असं दिसतं. हलकंसं बोटाला तुपाचा हात लावून घेऊन पुन्हा एकदा आपण याच्या पाकळ्या व्यवस्थित करून घेऊयात. थोडंसं पीठ हाताने पुढे सरकवत सरकवत आपण याला पाकळ्यांचा आकार द्यायचा आहे आणि एक पाकळी ही पुढच्या पाकळीला चिकटवून घ्यायची आहे. फक्त तांदळाच्या पिठाचा वापर करून आपण हे मोदक बनवलेले आहेत. यामध्ये कुठेही मैद्याचा वापर आपण केलेला नाही आहे. तर या पद्धतीने आपलं हे फूल बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने याच्या पाकळ्या आपण एकमेकांना अशा चिकटवून व्यवस्थित आहेत का बघून घ्यायच्या आहेत आणि हे फूल आता तयार झालेलं आहे. किती सुंदर दिसतंय हे तुम्ही बघू शकता आणि याला मार्बल इफेक्ट पण किती सुंदर आलेला आहे. ड्युअल शेडमध्ये हे फूल तयार झालेलं आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय. तर याच पद्धतीने आपण इतरही फुलं बनवून घेऊयात. याच पद्धतीने आपण असं दुसरं फूल देखील बनवून घ्यायचं आहे. एकदम सहजरित्या हे फूल तयार होतं. या ठिकाणी तुम्हाला जर तांदळाचं पीठ हे घट्टसर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा मळताना गरम दुधाचा वापर करू शकता. थंड दुधाचा जर वापर केला तर ते पीठ चिकटून येणार नाही.
त्यामुळे एकदम कडक दुधाचा वापर तुम्ही त्यामध्ये करा. जर तुम्हाला हे पीठ जरासं घट्टसर वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही 3 ते 4 चमचे एकदम गरम गरम दूध चमच्याने ओतू शकता आणि ते दूध गरम गरम असतानाच तो गोळा पुन्हा एकदा मळून घेऊ शकता, म्हणजे त्या पिठाचा चिकटपणा कमी होणार नाही आणि पाकळ्यासुद्धा एकदम सहजरित्या बनल्या जातील. पीठ जर जास्त घट्टसर असेल तर तुमच्या पाकळ्या बनवताना तुम्हाला थोडाफार त्रास होऊ शकतो. तर या पद्धतीने आपण या पाकळ्या पूर्णपणे बनवून तयार केलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी 2 फुलं तुम्हाला बनवून दाखवलेली आहेत. याच पद्धतीने आपण इतरही फुलं बनवून घ्यायची आहेत. पाकळ्या अशा थोड्याशा हाताला चिकटू शकतात. जर तुमच्या पाकळ्यांमध्ये थोडासा चिकटपणा जाणवत असेल तर थोडंसं बोटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि मग पाकळी बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपले मार्बल इफेक्टवाले जास्वंदीचे मोदक तयार झालेले आहे. तर यांना आपण आता वाफ काढून घेऊया आणि याच पद्धतीचे सर्व मोदक कसे तयार झालेले आहेत ते बघूया. हे बघा, या पद्धतीने आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. आता याला आपण कढईमध्ये वाफ काढून घेऊया. चाळणीला या ठिकाणी मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मोदक या पद्धतीने सेट करून घेत आहे. या पिठाला आपण सुरुवातीला उकड काढलेली आहे, त्यामुळे याला 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण लगेच रेडी करू शकतो. 10 ते 15 मिनिटंच आपण याला वाफ काढून घेणार आहोत. आता 10 मिनिटांनंतर आपले हे सुंदर आणि आकर्षक मोदक तयार झालेले आहेत. आता या गणपतीला आपण हे मोदक बनवून पाहूया.